तर आज आपण पनवेल महानगरपालिकेचं 5 डिसेंबर 2024 रोजी उमेदवारांना जे सूचनापत्र आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला याच्या संदर्भातली डिटेल माहिती आजच्याच व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर विषय आहे पनवेल महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या निवड सूचीत नमूद प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे दस्तावेज पडताळण्याबाबतचं आलेलं हे पनवेल महानगरपालिकेचं अपडेट आहे. 5 डिसेंबर 2024 रोजीचं जे पनवेल महानगरपालिकेचे 2023साठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, विविध पदासाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात होती, तर त्याच्यामधले जे प्रतीक्षा यादीमधले उमेदवार होते तर त्यांची दस्तऐवज पडताळणी म्हणजे कागदपत्र पडताळणी संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातलं जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला व्हिजिट करा किंवा याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. तर बघू शकता, आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवाराची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन निवडसूची पनवेल महापालिकेचे www.panvelcorporation.co.com या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवाराच्या नावाची शिफारस दस्तऐवज पडताळणी, वैद्यकीय तपासणी व पूर्वचारित्र्य पडताळणीच्या अधीन करण्यात आली आहे. तर त्याच्या संदर्भातलं मग जे आहे दस्तऐवज जसे की शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, आदिवास प्रमाणपत्र व इतर सर्व दस्तऐवज यांची मूळ कागदपत्रे व त्यांच्या प्रत्येकी 2 स्वसाक्षांकित प्रतीसह स्वतः प्रतिनिधी चालणार नाही. दस्तऐवज पडताळणीकरता पनवेल महापालिकेच्या मुख्य पनवेल येथे खालील नमूद दिनांकास समक्ष म्हणजे स्वतः उपस्थित राहायचं आहे. तर उमेदवाराचे जे पात्र उमेदवार झाले तर प्रत्यक्ष यादीमधले त्यांच्या नावाची यादी देण्यात आली आहे. तर उमेदवाराचं पूर्ण नाव, पदाचं नाव देण्यात आले, प्रवर्ग देण्यात आले आहे आणि दस्तावेज म्हणजे कागदपत्र पडताळणीचा जे दिनांक आहे तो देण्यात आलेला आहे. हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. पनवेल महानगरपालिकेमधले जे वेटिंग लिस्टमध्ये उमेदवार होते तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आणि खूप इम्पॉर्टंट असं अपडेट आलेलं आहे, जे की त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्यांचं निवड यादीमध्ये नाव असेल तर त्यांना चेकआउट करायचं आहे आणि जर नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर ह्याचं PDF जे आहे ते तुम्ही चेकआउट करा, ऑफिशियल वेबसाईट किंवा टेलिग्राम चॅनलवरनं चेकआउट करा. कागदपत्राची यादी देण्यात आलेली आहे. काही शंका असेल, काही तुम्हाला अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पनवेल महानगरपालिकेच्या भरती संदर्भातल्या वेटिंग लिस्टच्या उमेदवारांसाठी आलेलं 5 डिसेंबर 2024 रोजीचं हे महत्त्वाचं अपडेट होतं. धन्यवाद.